निफाडसह नाशिक जिल्हा दिलीप नाना मोरे यांनी सांगितल्याप्रमाणे होरपळून निघालाय. कधी काळी पलीकडच्या विचाराचे कार्यकर्ते आणि विधिमंडळाचे सदस्य म्हणून आम्ही विधिमंडळामध्ये काम केलं. आदरणीय जयंत पाटील साहेब त्या ठिकाणी साक्षीला होते. प्रसंगी सरकारची एखादं विधेयक आलं आणि त्या विधेयकामध्ये सत्ता पक्षाची जरी चूक असली तर त्या विधेयकाला ठासून विरोध करण्याचं काम आपल्यासारख्या शेतकरी नेत्याच्या पाठीमागे राहून आम्हाला जे जे काही शिकायला मिळालं ते व्यक्त करण्याची संधी जेव्हा म्हणून विधिमंडळात मिळाली साहेब, कधी आम्ही त्याची संधी सोडली नाही. पाटील साहेब, आपण साक्षीदार आहात की एपीएमसीचं जेव्हा बिल आलं तेव्हा त्याला परखडपणानं विरोध करून हे संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवा, तेव्हा स्वपक्षाचे मंत्री देखील असं म्हटले होते की जितेंद्र आव्हाड साहेब, अनिल तू थांब, हे काही तू करू नको. परंतु शेतकऱ्यांच्यासाठी ज्या ज्या वेळेस म्हणून लढण्याची वेळ आली, एक शेतकरी नेता म्हणून पक्षाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी भारतानं तुमचा आदर्श घेतला तो आदर्श एक कार्यकर्ता म्हणून जरी पलीकडच्या पक्षात काम करत असू तरी देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी नेहमी घेतला.
विजयी भव.